गुलाबजाम सारखा अगदी रसरशीत असा आवळ्याचा मुरांबा किंवा मोरावळा कसा बनवायचा ते आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. हिवाळा सुरू होताच मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आवळे विकण्यासाठी येतात आणि अशा वेळेस जर तुम्ही एकदा हा आवळ्याचा मुरांबा बनवून ठेवला तर अगदी वर्षभर तो आरामशीर टिकतो, अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि आवळा म्हटलं की अगदी बहुगुणी असं मानलं जातं. आवळ्याचे खूप सारे फायदे आहेत. अगदी रोज तुम्ही हा अर्धा किंवा एक आवळा खाल्ला तर नक्कीच तुम्हाला त्याचे खूप सारे फायदे होतील. तर इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे घेताना ते स्वच्छ निवडून वगैरे घ्यायचे आहेत. असे डाग वगैरे लागलेले किंवा खराब वगैरे आवळा असेल तो आपल्याला अजिबात इथे घ्यायचा नाही आहे. अशा पद्धतीने बिना डागाचे आणि मस्त चांगले असे आवळे निवडून आपल्याला इथे घ्यायचे आहेत. आता हे आवळे एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे आपल्याला धुवून घ्यायचे आहे. म्हणजे बाजारामध्ये जी काही धूळ वगैरे लागलेली असेल ती संपूर्ण निघून जाते आणि स्वच्छ असे आवळे आपल्याला इथे मिळतात. म्हणजे आवळ्याचा जो मुरंबा आहे तो आपला अजिबात खराब वगैरे होत नाही. आता इथे गॅसवर एक कढईमध्ये थोडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यावर एक चाळणी ठेवायची आहे आणि हे आवळे आता आपण वाफवून घेणार आहोत. तर संपूर्ण आवळे मी आता ह्या चाळणीमध्ये काढून घेते आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटांसाठी हे जे आवळे आहेत ते वाफवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही अगदी लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर हे बघा, अगदी मीडियम फ्लेमवर फक्त तीन ते चार मिनिटांसाठीच मी हे जे आवळे आहेत हे थोडेसे वाफवून घेतलेले आहेत. पूर्णपणे सुद्धा खूप शिजवायचे नाही आहेत किंवा खूप वाफवून देखील घ्यायचे नाही आहेत. अगदी सत्तर ते ऐंशी टक्के इथे मी हे आवळे वाफवून घेतलेले आहेत. आता बघू शकता हे सुरुवातीला खूप गरम आहे, याला थोडंसं फॅनखाली गार होण्यासाठी ठेवायचं आहे किंवा अगदी नॉर्मल टेम्परेचरलाच तुम्ही साधारण पंधरा ते वीस मिनिटं ठेवले तर अगदी ते व्यवस्थित असे गार होतील. त्यानंतर आता आपण पुढची कृती बघूया. तर अगदी नॉर्मल टेम्परेचरला साधारण दहा ते पंधरा मिनिटातच आवळे जे आहे ते बऱ्यापैकी आपले गार झालेले आहे. त्यानंतर अशा पद्धतीने एक काटा चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्या मदतीने आपल्याला याला होल पाडून घ्यायचे आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे, कारण आता आपण हे पाकामध्ये शिजवणार आहोत. तर जो पाक आहे तो ह्या आवळ्यांमध्ये अगदी छान आतपर्यंत व्यवस्थित असा मुरला जावा यासाठी आपल्याला ह्याला थोडंसं असे होल पाडून घ्यायचे आहेत. आता कच्चेच आवळे जर आपण डायरेक्ट असे होल पाडून घेतले तर ते थोडंसं अवघड जातं, पण अशा पद्धतीने थोडेसे आवळे वाफवून घेतले की मग अगदी पटापट व्यवस्थित असे आपल्याला त्याला होल पाडता येतात. आणि अगदी प्रत्येक आवळ्याला आपल्याला अशाच पद्धतीने होल पाडून घ्यायचे आहे. म्हणजे जो पाक आहे तो आतपर्यंत अगदी छान व्यवस्थित असा मुरला जातो आणि अगदी मस्त रसरशीत असे आपले हे आवळे इथे बनवून तयार होतात. तर हे बघा, संपूर्ण आवळे जे आहेत त्यांना मी अशाच पद्धतीने होल पाडून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा गॅसवर आता इथे मी कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर अडीचशे ग्रॅम जर आपले आवळे आहे त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता यामध्ये फक्त चार चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे किंवा समप्रमाणात सुद्धा तुम्ही इथे साखरेचा वापर करू शकता. म्हणजे अडीचशे ग्रॅम जर आपले आवळे असतील तर अगदी अडीचशे ग्रॅमसुद्धा तुम्ही इथे साखर वापरू शकता किंवा दोनशे ग्रॅम वापरली तरीसुद्धा चालेल. फक्त चारच चमचे पाणी यामध्ये वापरायचं आहे, जेणेकरून साखर जी आहे ती कढाईला खाली तळाला लागणार नाही. यासाठी खूप जास्त पाण्याचा सुद्धा यामध्ये आपल्याला वापर करायचा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
आता फक्त चार चमचे पाणी घातल्यानंतर तुम्ही बघू शकता याला हलकंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. जी साखर आहे ती थोडीशी विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता यानंतर आपण जे शिजवलेले आवळे आहेत ते संपूर्ण आवळे यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे साखरेतल्या पाकातले मी आवळे इथे तयार करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गुळाचा सुद्धा वापर करू शकता. आता यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी याला वाफवून घेऊया. तर अगदी मंद आचेवर फक्त तीन ते चार मिनिटं याला एक वाफ काढून घेतली. बघू शकता आपली जी साखर आहे ती आता पूर्णपणे इथे विरघळायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे तिचा पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पुन्हा एकदा चमच्याने आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या साखरेचा आपल्याला अगदी एक तारी असा पाक होईपर्यंत ही शिजवून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण सात ते आठ मिनिटांसाठी आपण याला पुन्हा थोडंसं शिजवून घेऊया. परत त्याच्यावरचं झाकण काढून बघायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता पाक व्हायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पण पूर्ण अजून इथे आपला आवळ्याचा जो मुरंबा आहे तो तयार झालेला नाहीये. पूर्ण आवळे शिजेपर्यंत साधारण आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात हे शिजण्यासाठी. आता परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. परत यावर झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा आपण साधारण सात ते आठ मिनिटांसाठी याला शिजवून घेऊया. तर सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. तुम्ही आता इथे बघू शकता आपला जो साखरेचा पाक आहे तो थोडा थोडा घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आवळेसुद्धा त्यामध्ये अगदी बऱ्यापैकी शिजायला लागलेले आहेत. तर परत एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये थोडासा फ्लेवरसाठी अर्धा छोटा चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी अर्धा छोटा चमचा इथे मी काळं मीठ घातलेलं आहे. काळंच मीठ वापरायचं आहे, साधं मीठ वापरू नका, यामुळे चवीला अगदी छान लागतात हे आवळे खाताना. तर हे बघा, हे संपूर्ण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलं आणि आता झाकण न ठेवताच पुन्हा आपण याला थोडंसं शिजवून घेऊया. आवळा चांगला व्यवस्थित असा शिजायला लागला की तो अगदी थोडासा असा मोकळा व्हायला लागतो, म्हणजे समजायचं की आपला जो आवळा आहे तो बऱ्यापैकी इथे शिजत आलेला आहे. आता पाक कसा चेक करायचा, हातावर थोडंसं याला गार करून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी एक तार तुटते इतपत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने कच्चा वगैरे अजिबात ठेवायचा नाही आहे, एक तार निघेपर्यंत आपल्याला हा पाक चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आवळेसुद्धा त्यामध्ये अगदी छान व्यवस्थित असे शिजले जातात. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता आपला जो आवळ्याचा मुरंबा आहे तो इथे आपला तयार झालेला आहे. तर गॅस इथे मी बंद केलेला आहे. आवळेसुद्धा हाताने दाबून वगैरे बघू शकता परफेक्ट असे शिजलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला याला असंच साधारण चार ते पाच तासांसाठी किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही या पाकामध्येच याला असंच झाकून ठेवू शकता, म्हणजे त्यामध्ये पाक अजून छान व्यवस्थित असा आपला मुरतो.
तर इथे मी साधारण पाच ते सहा तासांसाठी असंच कढाईमध्ये याला झाकून ठेवलेलं होतं. म्हणजे पाकसुद्धा अगदी छान व्यवस्थित असा मुरला जातो आणि अगदी परफेक्ट असा आपला साखरेच्या पाकातील आवळ्याचा मुरंबा इथे बनवून तयार झालेला आहे. अगदी मस्त गुलाबजाम सारखा रसरशीत असा हा मुरंबा बनवून तयार होतो. चवीला सुद्धा अगदी छान लागतात. अगदी एकदा जरी तुम्ही हा आवळ्याचा मुरांबा बनवला तर वर्षभर तो आरामशीर टिकतो, अजिबात खराब वगैरे होत नाही. फक्त एखाद्या चांगल्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही त्याला भरून ठेवू शकता आणि वर्षभर खाऊ शकता. आवळा हा आपल्या शरीरासाठी अगदी बहुगुणी असा मानला जातो आणि आवळ्याचे खूप सारे फायदे आहेत, जसं की आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी किंवा ओव्हरऑल आपल्या आरोग्यासाठी आवळा हा अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे एकदा बनवा आणि वर्षभर खा. अगदी मस्त गुलाबजाम सारखा रसरशीत असा आपला हा आवळ्याचा मुरांबा इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने घरी एकदा नक्की बनवून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.